नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे उमराणा मार्केट, खारीपाडा मार्केटला चोवीस जुलै. आज तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस. तुम्ही बघू शकता कांद्याचे लिलाव चालू झाले आहेत. काका, काय भाव गेले कांदे तुमचे? काय भाव गेले?
आणि का पावती?
सव्वीसशे सत्तर. दादा, खात काय भाव गेले?
सतरा बावन्न.
सतराशे बावन्न. बघू शकता मित्रांनो, खात सतराशे बावन्न रुपये गेले खादी. भाऊ, हे काय भाव गेले कांदे? काय भाव गेले? साडे सतराशे. हे काय भाव गेले भाऊ कांदे? काय भाव गेले?
माझे सव्वीसशे बा ब्याऐंशी.
सव्वीसशे ब्याऐंशी. आज बाजारभाव कसं काय वाटतं तुम्हाला?
आजच्या बाजार भाव त्याच्यापेक्षा कमी वाटतो.
थोडं डाऊन वाटतायत ना? बरं बरं.
त्याशी अठ्ठावीसशे.
हां हां. भाऊ, हे काय भाव गेले कांदे?
सत्तावीस बावन्न.
सत्तावीसशे बावन्न. बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज पण चांगली आहे. काय भाव गेले भाऊ कांदे? काय भाव गेले कांदे? काय भाव गेले?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. बघू शकता मित्रांनो, आज सव्वीस सत्तावीसशेची रेंज चालू आहे उमराना.
ड्रायव्हर खडी.
हा
ड्रायव्हर खडी.
भाऊ नमस्कार. कुठल्या कुठला माल आहे?
चौगाव.
चौगावचा माल आहे का? बरं बरं. हो भाऊ, हे काय भाव गेले?
किती रे? सत्तावीस किती रे?
सत्तावीसशे एकावन्न गेले मित्रांनो हे भाव. भाऊ, हे काय भाव गेले? सत्तावीसशे एकावन्न. भाऊ, गोल्टी काय भाव गेले? सव्वा अठ्ठावीसशे. कुठले गोल्टी आहे भाऊ?
वटार.
हा, वटारचे का?
वटार.
मित्रांनो, गोल्टीला कांद्यापेक्षा थोडा उठाव जास्त आहे, कारण गोल्टी कांद्यापेक्षा ब गोल्टीला बाजार चांगला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. काका, काय भाव गेले कांदे?
सत्तावीस बारा.
सत्तावीसशे बारा गेले मित्रांनो. तुम्ही बघू शकता, मला क्वालिटी पण चांगली छान आहे. थोडा पत्तीला थोडा लूज आहे, पण काय हरकत नाही, माल छान आहे. कुठला माल आहे काका?
आंध्री.
दांदरीचा. भाऊ, गोल्टीचे खात काय भाव गेले? बघू शकता मित्रांनो, गोल्टीचे खाद आहे बाराशे रुपये गेले. कुठला माल आहे भाऊ? आगारचा. कुठला माल आहे भाऊ?
मालक.
मला बाबा, गोल्टी काय भाव गेली? सत्तावीसशे. कुठला माल आहे? चौंदाने. दादा, हे काय भाव गेले कांदे?
सत्तावीस बारा.
सत्तावीसशे बारा. मित्रांनो, दोन नंबर क्वालिटीचा माल आहे, सत्तावीसशे बारा गेला आहे. काका, काय भाव गेला कांदा?
अठ्ठावीस सहाशे.
अठ्ठावीस सहाशे, अठ्ठावीसशे सहासष्ट.
सहासष्ट.
मित्रांनो, बघू शकता मा
काय करू दादा?
आज बाजारभावाची परिस्थिती काय वाटतं तुम्हाला?
आज कमी झाला ना.
कमी झाला का?
एकतीस गेला होता तो.
काल काल परवा काय गेलं मागच्या आठ एकतीसशे.
एकतीसशे. हा.
मित्रांनो, आज मी शेतकरी अमोल पवार. काका, काय भाव गेले?
सत्तावीसशे चोपन्न.
सत्तावीसशे चौपन्न. भाऊ, गोल्टी काय भाव गेले? दादा, गोल्टी काय भाव गेले?
हे सत्तावीस पंचावन्न.
सत्तावीसशे पंचावन्न.
गोल्टा शहर आहे ती का गोल्टीच्या?
कुठला गोल्टा आहे? कुठला माल आहे?
उमराना.
उमराणा. कमी गेला का आज?
नाही नाही, बरोबर काय.
बरोबर गेला का?
नाही म्हण, पाटे आणि
भाऊ, काय भाव गेला? अठ्ठावीसशे. कुठला माल आहे? कुठला माल आहे?
वाचून.
किती माल आहे अजून शिल्लक किती आहे?
चार पाच
चार पाच ट्रॉली बाकी आहे का? बरं बरं. मित्रांनो, आपण आज आलो आहे उमराना खारीपाडा मार्केटला. सर्वसाधारण चालू आहे रेंज साडेसव्वीसशे पासून साडेसत्तावीसशे. गोल्टी चालू आहे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे दरम्यान चालू आहे. थोडी रेंज आहे. बाजारभाव जरा स्थिरच वाटत आहे जरा काल परवापासून. आता हे मागच्या लाईन सुरुवाती दोन तीन लाईनी झाल्या आहेत खारीपाडा मार्केटच्या. तर बघू आता आज मार्केटला कांदे आणले आपण पण गोल्टी आणले, बघू आपले काय भाव झाले.